सर्वांना नमस्कार. अजय इंगवले सर या आपल्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आपण एक आज हलक्या फुलक्या परंतु तितक्याच गंभीर विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे कलियुगातील मानव. आपणास माहिती आहे, आजच्या धकाधकीच्या धावपळी जगात मानवी जीवन हे अत्यंत यंत्रवत आणि कृत्रिमता असलेले बनलेले आहे. त्यातच नैसर्गिकपणा जो होता मानवी जीवनातील प्राचीन काळातील किंवा जुन्या काळातील, तो आता राहिलेला नाही. म्हणजे आदिमानवापासूनचा विचार केला तर फळं कंदमुळं खाऊन जगणारा माणूस, शिकार करून जगणारा माणूस, झाडांवर राहून जगणारा माणूस, म्हणजे स्वसंरक्षण आणि उदरनिर्वाह या दोन गोष्टींना फोकस करणारा माणूस आता प्रगत झालेला आहे. मात्र प्रगत झालेल्या माणसाला मानसिक संरक्षण स्वतःचं करता येत नाही असं मला वाटतं. कारण आपण समाजातल्या घटना पाहतो, हत्या असतील, आत्महत्या असतील किंवा काही म्हणजे अशा छेडछाडीच्या गोष्टी असतील, तर ह्या गोष्टींनी असं वाटतं की म्हणजे सगळा समाजच वाईट झाला आहे काय, पण तसं नसतं. ज्या काही ट्रेंडिंग गोष्टी असतात त्यात जास्त करून आपल्या बातम्या म्हणून समोर येतात. हजारो बातम्या अशा असतात दररोजच्या जगात की ज्या खूप चांगल्या यशस्वी झालेल्या असतात. कोण IAS झालेलं असतं, IPS झालेलं असतं, डॉक्टर झालेले असतात, कोणी एखाद्याला मदत केलेली असते, पण त्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. आपल्यापर्यंत पोहोचतात वाईट बातम्या. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की सगळं जगच हे वाईट झालं आहे, पण तसं काही नाही. फक्त एक फरक काय झालेला आहे, प्राचीन काळी असेल किंवा जुना काळात 100-200 वर्षापूर्वी असेल, त्यावेळी मानवाचं जीवन वेगळं होतं. आज टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान आलं आणि मानवाला असं वाटू लागलं की यार हे जग असं तसं होतं पहिल्यापासून, जसं आता आहे तसंच. लाखो वर्षापूर्वीपासून मानव या पृथ्वीवर राहत आहे, परंतु ह्या मागच्या 300 वर्षात जेवढी प्रगती झालेली आहे, यंत्रयुग आलं, औद्योगिक क्रांती झाली, सगळीकडे उद्योगधंद्यांची भरभराट झाली, चलन व्यवस्था सुधारली, पैसा आल्या, वस्तुविनिमय पद्धत लोप पावली जुनी आणि नंतर पैशावर असणारा चलन व्यवस्था आली. आणि तेव्हापासून असं लोकांना आता आजच्या आपल्या विद्यार्थ्यांना असेल किंवा लोकांना असं वाटतं की हे असं हजारो वर्षापासून सुरू आहे. हजारो वर्षापासून सुरू नाही, ह्या आता अलीकडच्या 50-50 वर्षामध्ये जास्त ह्या गोष्टी आपल्याला टेक्नॉलॉजीच्या बाबतीत वगैरे झालेल्या दिसून येतात. तर पण जशा जशा टेक्नॉलॉजी झाल्या तशा तसं मानवातील संवाद संपत चालला आहे. जुन्या काळात पारावर लोकं बसायची, शेतात कामाला गेली 4 जण असतील तर ते कुठल्या तरी बांधावर एकमेकांशी गप्पा मारत बसायची आणि खूप सुखदुःखाच्या ज्या काही गोष्टी असतील, घडामोडी असतील प्रत्येकाच्या आयुष्यातले, ते एकमेकांना सांगत राहायचे. मात्र अलीकडच्या काळात काय झाले, शेजारी जरी असतील तर महिना महिना त्यांना एकमेकांचं दर्शन घडत नाही. एवढा माणूस हा आता उद्योगाच्या व्यवसायाच्या मागं गुंतून गेलेला आहे. तर या सगळ्या गोष्टीतून आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट आपण विसरून जातो की आपण मानव हा एक प्राणी आहे. मग या प्राण्यांची जी वैशिष्ट्ये असतात, त्या प्राणी हा उदरनिर्वाह करण्यासाठी प्रयत्नशील असतो. अन्न, वस्त्र, निवारा हे मानवामध्ये आहे. बाकीच्या प्राण्यांमध्ये फक्त अन्न आणि निवारा या गोष्टी आहेत. ते अन्न मिळवतात स्वतःच स्वतः, मग शिकार करून असेल किंवा इतर ज्या गोष्टी आहेत तर ते अन्न स्वतः स्वतः मिळवतात. त्यानंतर निवारा निसर्गाच्या उघड्या आकाशाखाली असा त्यांचा निवारा असतो. म्हणजे प्राण्यांना बाकीच्या फक्त अन्न हीच गोष्ट महत्त्वाची वाटते. हवा आणि पाणी ह्या तर निसर्गाच्या सर्वच प्राण्यांना दिलेली निसर्गाने देणगी आहे. आपल्या मानवाच्या मात्र बाबतीत खूप गोष्टी गरजा वाढलेल्या आहेत आणि या गरजांमध्ये एक महत्त्वाची गरज जी आहे आता अलीकडे जाणवायला लागली ते भावनिक विश्व माणसाचं खूप अतिशय हळवेपणा माणसांकडं आलेला आहे. म्हणजे सहनशीलता नाही किंवा ज्या गोष्टी आवश्यक आहेत, हजारो वर्ष जगण्यासाठी जन्माला आलो आहे का आपण? नाही. पण ताणतणाव येतात, 100 कारणं त्याला असतात. दररोजच्या धकाधकीच्या जीवनातील कौटुंबिक कलह असतील किंवा काही नोकरीच्या ठिकाणचे ताणतणाव असतील किंवा उगाचच कधी कधी नैराश्य येत असेल, आर्थिक अडचणी असतील. तसे ताणतणाव घ्यायचं म्हटलं तर कारणं शोधायची म्हटलं तर आपल्या प्रत्येकाला 100 कारणं रोज टेन्शन घेण्याची सापडू शकतील. पण आपण ती 100 कारणांचा विचार न करता आपलं आयुष्य सुंदर करण्यासाठी, जगण्यासाठीचं एक कारण शोधलं पाहिजे. आणि ते कारण जर आपल्या सगळ्यांकडं असेल तर आपल्या आयुष्यात कधीही ताणतणाव, चिंता येणार नाहीत. काय लोकांना आत्महत्या करावीशी वाटत असतील किंवा हत्या करावीशी वाटत असतील तर हे फक्त मानसिक जे त्यांचं विश्व आहे ते थोडंसं अस्थिर झाल्यामुळं ह्या गोष्टी घडत आहेत. आता ह्या अस्थिर जर जग होत असेल मानसिक तर काय त्यात बदल झाले पाहिजेत. जुन्या काळात लोक एकमेकांशी संवाद साधायची, पारावर असतील किंवा यात्रा असतील. ह्या काळात आता आपण अलीकडे बघितलं शहरीकरणामुळं माणसं शहरात शेजारी राहणाऱ्या माणसांना वर्ष वर्ष दर्शन घडत नाही फ्लॅट संस्कृतीमध्ये. त्यामुळं काय गोष्टी अशा आहेत की म्हणजे एकाकीपणा आलेला आहे मानवी जीवनात. कोरोनाच्या नंतर तर हे जास्तच आलेलं आहे. म्हणजे जुना काळातील जी जुनी जाणती माणसं होती, वयोवृद्ध माणसं होती, ती माणसं आता आपल्याकडे बऱ्यापैकी राहिली नाहीत. ज्यांना अनुभव होते, उन्हाळे पावसाळे ज्यांनी जीवनाचे अनुभवले होते, ते प्रत्येक प्रसंगी कसं जगायचं वागायचं, लोकांना आपल्या मार्गदर्शन करायचं, ते आता राहिलेलं नाही. पण मग यातूनच मार्ग काढला पाहिजे. आपण जुनी ती माणसं जी गेलेली आहेत निघून, जे आपल्यास मार्गदर्शन करू शकत होती, ती माणसं तर ह्या जगात परत येऊ शकत नाहीत. पण त्यांची जी जीवनपद्धती होती, गो टू बेसिक्स नावाचं एक कन्सेप्ट आहे. ज्या ज्या वेळी आपणाला कोणत्याही गोष्टीत, जसं गणितात गणित सोडवताना आपली जिथं स्टेप्स चुकते जिथं पायरी चुकते, आपल्या वाटतं आता इथून उत्तर आपलं येणार नाही, तिथं आपण काय करतो, गो टू बेसिक्स, पहिल्यापासून पाहतो आपलं नक्की कोणत्या पायरीला चुकले आणि त्या पायरीवर आपण जाऊन काय करतो, तिथूनच दुरुस्त्या करतो. तसं आता घडलं पाहिजे. आता तुम्ही सांगा, ज्या माणसांकडे पैसा आहे, सगळं आहे, संपत्ती आहे, त्यांना आपल्याला वाटतं काय पैसा असला की माणूस सुखी झाला. पण पैशानं माणसं सुखी होत नाहीत. माणसं ही फक्त सधन होतात, त्यांच्याकडे क्षमता वाढतात, पण त्या पैसा असूनसुद्धा उपयोग नाही, त्याचा वापर कसा करायचा आणि मानवी जीवनातील भावभावनांवर नियंत्रण कसं ठेवायचं हे लोकांना, म्हणजे काही माणसं अपयश ठरतात म्हणूनच बऱ्याचशा गोष्टी या घडताना दिसून येतात. मला म्हणायचं आहे, जन्माला आलो आहे आपण एकटं, जाणारं एकटं, कशाला ह्या मोहजालात अडकायचं आहे जगाच्या. जे काही घटना घडणाऱ्या गोष्टी असतात, घडत राहतात, आपण आपलं आयुष्य चालत राहायचं. हजारो संकट एखाद्यावर येतात, एखादा संकटाच्या महासागरातच पोहत असतो कायम, त्यांना असं त्या महासागराच्या बाहेर जाऊन त्यात जगू शकत नाही. मग काय संकटाचा महासागर वाट्याला आलं म्हणून आपण आयुष्य आपलं दुःखी करून तिथं स्वतःलाच त्या महासागरात बुडवून मारण्यात काय अर्थ आहे का? एक असा सुखाचा क्षण येऊ शकतो आयुष्यात की त्या क्षणी आपलं आयुष्य बदलून जाऊ शकतं आणि हे बदलण्याचं कौशल्य आपल्याकडं असलं पाहिजे. बऱ्याच लोकांकडे ते असतं. काही घटना अशा घडल्या की आपल्यालासुद्धा वाटतं, अरे काय समाजात सगळंच बिघडलं आहे, चित्र समाजाचं बिघडायला लागलं आहे, कसं काय व्हायचं जगाचं. तर जगात सगळं व्यवस्थित चालतं, जग कधीही बंद पडत नाही, सूर्य उगवायचा कधी थांबत नाही. म्हणजे सूर्य उगवत नसतो, आपणच सूर्याच्या भोवती समोर तो आपला पृथ्वीचा भाग येत असतो, त्यामुळे आपल्याकडं निम्मा भाग प्रकाशाच्या समोर आला सूर्याच्या की आपण म्हणतो सूर्य उगवला, सूर्य मावळला. तर ते या गोष्टी आहेत की कोणाच्या वाचून कोणाचं काहीही अडत नाही. फक्त आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे की मानवी जीवनातले ताणतणाव वगैरे सगळ्या गोष्टी विसरून जायचं, रोजचा दिवस जगायचा, आनंदानं राहायचं. कारण हजारो वर्षापासून, लाखो वर्षापासून मानव ह्या कोणत्याही सोयीसुविधा नसताना जगत होता. मग आता एवढ्या सोयीसुविधा असताना भावनिक विश्व कशाला एवढे करावं, असा हट्ट नको. किंवा एखादी अप्रिय घटना घडल्या, काय घडल्या, शेवटी आपला बरोबर दुसरा माणूस श्वास नाही घेऊ शकत. आपल्या श्वासावरच आपल्याला आपलं पुढचा क्षण आयुष्याचा जगायचा आहे. त्यामुळे एक डोक्यात ठेवलं पाहिजे, जगाचं काय व्हायचं ते होऊ द्या, आपलं आयुष्य आपल्याला व्यवस्थितपणे स्थिर ठेवलं पाहिजे. कारण कसं आहे माहिती आहे का, असं म्हणतात की दुःख किती दिवस असतं एखादा व्यक्ती गेल्यावर, 2 दिवस, 3 दिवस, 10 दिवस. पोटाची भूक तर थांबत नाही, हळूहळू माणूस गोष्टी विसरतो. विस्मृतीची जी देणगी मानवाला मिळालेली आहे विस्मरण होण्याची, ती खरोखर खूप अनमोल आहे.
सगळ्याच गोष्टी माणसानं आठवणीत ठेवायचं म्हटलं तर मानवी मेंदूची क्षमताच नष्ट होईल. त्यामुळे ते विस्मृतीचं वरदान हे आपल्या मानवी जीवनाला लाभलेलं आहे किंवा प्राणी जीवनाला लाभलेलं आहे. त्याचा आपण चांगल्या पद्धतीने वापर करावा. काय गोष्टी घडत राहतील, मी म्हणतो काय होईल आयुष्यात, वाटोळ वाटोळ होऊन काय होऊ शकतं? एखाद्याचं म्हणजे पूर्ण आर्थिक संकटात तो जाऊ शकतो, कौटुंबिक कलहात खूप शेवटच्या टोकापर्यंत जाऊ शकतो, सगळं होईल. पण असं नाही ना, महापूर आल्यानंतर महापुरात सगळ्या गोष्टी निघून जातात, इकडं तिकडे इथं सर्वत्र पसरून जातात, परत तो निसर्ग तसा दिसत नाही. पण लव्हाळ्याचं पातं जे असतं ते त्या महापुरात जमिनीला समांतर वाकून राहतं आणि महापूर गेल्यानंतर सगळ्या मोठमोठी झाडं इकडं तिकडं पडलेले असतात, पण तेवढं लव्हाळ्याचं पातं पाण्याच्या वर ते मान काढून ताट मानेनं राहतं. आयुष्यात आपण सुद्धा असं राहिलं पाहिजे, कोणावर अवलंबून नाही राहिलं पाहिजे. जगण्यासाठी माणसाला फक्त श्वास आवश्यक आहे आणि पाणी असेल ती अन्न असेल त्यानंतरच्या गोष्टी आहेत. श्वास नसेल तर माणूस जगू शकत नाही. हा श्वास आपल्यासाठी दुसरं कोणी घेऊ शकत नाही, आपला श्वास आपणासच घ्यावा लागेल. त्यामुळं मला ह्या कालच्या सरांनी, आमच्या गळवे सरांनी जे पाठवलं की असं असं झालं, ते डोक्यात गोळी मारून घेतली डॉक्टरांनी आणि त्यांचं खूप म्हणजे हजारो रुग्णांना त्यांनी बरं केलं. म्हणजे बघा, जो माणूस हजारो लोकांना जीवनदान देतो त्या माणसाला सुद्धा आयुष्यात ताणतणाव येतो. म्हणजे ह्या गोष्टी आता खरं तर काय प्रत्येकाचं आयुष्य वेगळं आहे, नाही घडल्या पाहिजेत गोष्टी. मला एवढंच वाटतं. यूट्यूबचा ब्लॉग करणं किंवा आपण सुसंवाद साधणं ह्यात हेतू हाच असतो. काय आपल्या सबस्क्रायबर वाढवायचे नाहीत, काय नाही, आपल्याकडे भरपूर आहे, आपली नोकरी आहे, पैसा आहे, सगळं आहे. फक्त कसं वाटतं की बाबा आपण बोलताना समाजात काही गोष्टी जर चुकीच्या वाटत असतील किंवा लोकांना थोडंसं काही गोष्टी आपण समजावून सांगाव्या अशा वाटल्या तर आपण सांगायचं, त्यातून किती जण ऐकतील, किती जणांपर्यंत ते पोहोचेल याची आपण फिकीर करण्याची गरज नाही. कारण पैसे कमवण्यासाठी सगळ्या गोष्टी नसतात, माणसानं समाधान कमवण्यासाठी सुद्धा काही गोष्टी करायच्या असतात. तर त्याच्यासाठीच आपण हा म्हणजे आपला खटाटोप त्याच्यासाठीच आहे. बऱ्याचदा मला मध्ये वाटलं की कशाला काय करायचं हे यूट्यूबला बाष्कळ बडबड करून आपला फायदा काय होणार आहे, आपल्या आयुष्यातला थोडा वेळ वाया जातो. पण वाया जाणारा वेळ हा आपल्या आयुष्यातला नसतो. आता मी हजारो पुस्तकं जवळजवळ वाचून झालेत माझे. नववीला असताना जे आनंद यादव सरांचं शाळेच्या लायब्ररीतून आमच्या घरभिंती नावाची जी आत्मचरित्रात्मक कादंबरी वाचली आणि त्यापासून भारावून गेलो, ते माझं आयुष्य जवळजवळ आज 25 वर्ष सलग वाचन सुरू आहे. त्यामुळं मी माझं आयुष्य 40 वर्षाचं असेल, पण जवळजवळ हजारो लोकांचं आयुष्य मी त्या कादंबऱ्या असतील, कथा असतील, त्यांच्या माध्यमातून जगून घेतलेलं आहे. मराठी साहित्यात मास्टर्स झालं आहे, इंग्रजी साहित्यात मास्टर्स झालं आहे. म्हणजे जगाचा संपूर्ण साहित्यिक प्रवास या मागील 3-4 हजार वर्षातला सगळा मला माहीत आहे. त्यामुळं मला कधीही या बाबतीत असं वाटत नाही की आपण एकाकी आहोत किंवा एकटं पडलो आहे. यासाठी पुस्तकं वाचणं ह्याच्याशिवाय दुसरा कोणताही रामबाण उपाय नाही. कारण काय आहे माहिती, आपल्या समोरचा माणूस किती नॉलेज त्याच्याकडे आहे, त्याच्याशी सुसंवाद साधून आपलं नॉलेज वाढेल याची गॅरंटी नाही. कारण आज ते हास्यास्पद गोष्ट आहे की माणसांकडे सगळ्यांकडे तेवढं ज्ञान असेल किंवा काय. आपण धकाधकी जीवनात माणसानं उदरनिर्वाहासाठी प्रयत्न करायचे का ज्ञान मिळवण्यासाठी प्रयत्न करायचे. त्यामुळं आपल्याला अशा गोष्टी महत्त्वाच्या काय आहेत, तर आपल्याला पुस्तकं वाचली पाहिजेत. प्रचंड पुस्तकं वाचू शकतो आपण. वर्षातून 365 दिवस आहेत, तर आपण 365 दिवसांमध्ये किमान 65 पुस्तकं वाचायला काहीच अडचण नाही. आणि तेवढी 65 पुस्तकं वाचली तर आपल्या आयुष्यात एक होईल की आपल्याला कधी ताणतणाव येणार नाही, चिंता येणार नाहीत, कितीही दुःखाचा प्रसंग घडू द्या. म्हणजे मी तर म्हणतो आयुष्यात कसलाही वाईट प्रसंग घडू द्या, आपण अपयशी ठरू द्या, दुःखाच्या सागरात बुडू द्या, त्या सागरातून पार होण्याचं सामर्थ्य आज माझ्याकडं आहे. कारण आपण जग अनुभवले, पुस्तकांचं जग. अगदी निराशेच्या गर्तेत अडकलेली माणसंसुद्धा एक फिनिक्स पक्षासारखी भरारी घेताना आपण साहित्यात अनुभवले. आणि त्यामुळं सगळं जर आदर्श जग तुम्हाला पाहिजे असेल तर जगात तुम्हाला सगळी आदर्श उदाहरणं मिळणार नाहीत. पुस्तकांचं जग हे फार सुंदर आहे. त्याच्यात पद्धतीनं म्युझिक, एक संगीतसुद्धा खूप सुंदर आहे. जुनी गाणी असतील, जुनी गाणी ऐकता ऐकता नवीन नवीन गाणीसुद्धा मी ऐकायला लागलो. काळाबरोबर बदलायला लागतं. जुबिन नौटियाल नावाचा एक सिंगर आहे, तर त्याची गाणी पण मला खूप आवडतात. म्हणजे असं नाही की फक्त मग भजन वगैरे तेच आहेत, तर ती बाकीची त्याची जी सॉंग्ज आहेत तीसुद्धा मी आवडीनं ऐकतो. का त्याचं म्युझिक आपण फील करायला पाहिजे. दरवेळी गाण्यांचा अर्थच आपण पाहिला पाहिजे असं नाही, त्या गाण्यांना अर्थ तर असतोच, अर्थापेक्षा ते संगीत खूप महत्त्वाचं असतं. तर वाचन आणि संगीत ह्या दोन गोष्टी आयुष्यात असतील तर तुम्हाला कुठंही जास्त भरकटत आयुष्य तुमचं जाणार नाही. ठीक आहे, आता सकाळ झालेली आहे, आपले दिवसभरात सगळ्यांची कामं असतात, जास्त पण मोठा व्हिडिओ असू नये. आपण आज इथंच थांबतोय. फक्त एक लक्षात घ्या, जग इकडचं तिकडं जाऊ द्या, आपल्याला काही फरक पडत नाही. फक्त एकच डोक्यात ठेवा, आपला जो येणारा श्वास आहे तो श्वास मात्र आपल्याबरोबर कोणी घेऊ शकत नाही. त्यामुळं आपलं आयुष्य आपण आनंदानं जगायचं आणि यशस्वी व्हायचं, कारण दुसरा कोणीही आपल्यासाठी मरू शकत नाही. आपल्यासाठी जगणारे भरपूर असतील, पण आपल्यासाठी मरू नाही शकत कोणी. आपलं मरण हे आपल्यालाच भोगावं लागणार आहे. त्यामुळं अजिबात या गोष्टीत असल्या कोणत्याही मानसिक ताणतणाव येणं वगैरे ह्याच गोष्टी डोक्यात आयुष्यात ठेवायच्या नाहीत. सर्वांना धन्यवाद.